सगळ्यांना इलेक्ट्रिक मीडियाच्या सगळ्या पत्रकारांना या ठिकाणी जय महाराष्ट्र काल सोशल मीडियावर जो व्हिडिओ व्हायरल झाला त्या व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर येथील आमदार महेंद्र तुरवे यांनी जी स्टेटमेंट दिली त्या स्टेटमेंटमध्ये त्यांनी सांगितलं की ठाकरे गट आमची बदनामी करते म्हणून तर या मतदारसंघातल्या प्रत्येक मतदाराला सर्वसामान्य जनतेला महेंद्र थोरवे हे चांगल्या प्रकारे परिचित आहे काल त्यांनी त्याच्यामध्ये सांगितलं की ती दोन माणसं माझे कार्यकर्ते ते दोन माणसांचे कार्यकर्ते त्यांच्यामधला एक कार्यकर्ता ज्याचं नाव सांगतात ते की शिवा भाई ज्यांनी ती मारहाण केली आहे हाच कार्यकर्ता तालुका सुप्रमुख सावंत यांच्यामध्ये तीन नंबर चार आरोपी आणि ह्याच्यावरती कर्जत खोपोली नेरळ या विधानसभेच्या सगळ्या क्षेत्रामध्ये वेगवेगळे गुन्हे असे त्या ठिकाणी आहेत आणि त्यांनी सांगितलं सगळ्या टी व्ही चॅनलला कि ते आमचे कार्यकर्ते आहेत म्हणून असे कितीतरी पगारी कार्यकर्ते त्या मतदारसंघामध्ये त्या तालुक्यामध्ये आहेत आणि त्याच्यामुळे त्या मतदारसंघामध्ये जी गुंडशाही आहे जी दडपशाही आहे चौकशाही आहे ती सर्वच तालुक्यातील सगळ्याच सर्वसामान्य जनतेला ती आहे त्यामुळे ठाकरे गटाने कुठली बदनामी केली हे सांगण्याची त्या ठिकाणी गरजच नाहीये कारण जे आहे ते सगळं तालुक्यातल्या प्रत्येक मतदाराला ती गोष्ट परिचित आहे त्यासाठीच आपल्या सगळ्यांनी या ठिकाणी बोलवलंय तुमच्याकडून काय प्रश्न असतील तर ते तुम्ही पण तुमच्या पक्षातील म्हणजे ठाकरे गटाने त्यांच्यावर आरोप केले की बदनामी केली आहे नेमकी मग काय आता तुम्ही त्या आरोपांचं खंडन करताय नाही तर सोशल मीडियावर जो व्हायरल व्हिडिओ झाला त्याच्यानंतर त्यांनी जे सांग बदनामी केली जे सांगितली त्याच्या त्याचं उत्तर देण्यासाठी तुम्हाला या ठिकाणी आम्ही बोलवले आणि त्याचं उत्तर तुम्हाला दिलेलं आहे की आज जो कार्यकर्ता त्यांनी सांगितला तो कार्यकर्ता आहे का पगारी त्यांचा बॉडीगार्ड आहे हे सगळ्या मतदारसंघातल्या सगळ्यात लोकांना या ठिकाणी माहिती आहे तुम्ही तालुक्यातले सगळे पदाधिकारी पत्रकार या ठिकाणी आहात प्रसाद सावंतवरती जो हल्ला झाला त्या हल्लांमध्ये तीन नंबर दार हा शिवाबाई आहे कर्जत असेल नेरळ असेल कोपोले असेल या सर्वच ठिकाणी त्याच्यावरती कुठल्या कुठल्या प्रकारचे गुन्हे या सर्वच कुंडली याच्यामध्ये आहे या ठिकाणी त्या प्रसाद सावंत तीन नंबरचा आरोपी शिवाजी गोविंद सोनवणे राहणार पिंपळोली आणि याच्यानंतर त्याच्यावरती नेरळ असेल कोपोली असेल कर्जत असेल नेरळ असेल अशा विविध ठिकाणी माहिती आपण प्राप्त केली पोलिस स्टेशनची माहिती आहे ऑफिशियली पोलीस स्टेशन आणि होत नाही आणि अजून लोक आहेत त्याच्यामुळे जी गुंडेशाही दडपशाही आहे लोकशाही आहे ती सर्वांनाच माहिती आहे ती सर्वसामान्य मतदारांमध्ये आहे ती कार्यकर्त्यांच्या मनामध्ये भीती वातावरण आहे तीच परिस्थिती शासकीय अधिकाऱ्यांच्या मनामध्ये आहे त्यामुळे बदनामी करण्यासाठी वेगळं काय सांगायची गरज नाही आम्हाला आता आपली भूमिका काय असणार नाही त्याचंच उत्तर देण्यासाठी जे आहे ते जनतेच्या मार्ग सगळं आहे दोन महिन्यामध्ये जनता याचा निर्णय घेणार आहे शिवाबाईला शिवाबाई साठी रिक्सर त्याला अटक केलेली असं त्याचं पोलीस स्टेशनचं मला म्हणणं आहे तरी आम्ही आमच्या पक्षातर्फे रिस्तर आम्ही त्यांना कारवाई होऊन एस पीला त्याचं दे पत्रक देणार आहे आणि मी देत असताना विरोधी पक्ष पक्षनेत्यांचं मला सकाळी सकाळी या गोष्टीसाठी फोन आलेला आहे ते पण त्या विरोधी पक्ष पक्षनेता म्हणून माध्यमातून पत्रक एस पी या सीपीकडे त्या ठिकाणी देणार तेव्हा तिथूनच आम्ही ही माहिती बाकीची घेतलेली आहे वैयक्तिक असं म्हणणं आहे त्याचा बघा या मतदारसंघामध्ये निरळ्या ठिकाणी सर्व बाजारपेठेमध्ये आज घटना घडते किरकोळ वादातून झाली कशातून झाली त्याचा सरांश काय झाला कुठल्या हॉटेल पासून सुरुवात झाली कुठे त्याचं निर्णय गेले याच्यापेक्षा एक माणूस जो मारहाण करतो आणि सन्माननीय आमदार बोलतात ते माझे कार्यकर्ते आणि हा जो कार्यकर्ता जो पगारी कार्यकर्ता आहे यांनी एक वर्ष दीड वर्षापूर्वी शिवसेनेचे दोन भाग झाले दोन झाल्यानंतर ज्या प्रशासनावरती हल्ला केला तो हाच कार्य करताय ते आज करता ते मान्यच करतायत ते स्वतःच मान्य करतात की हा माझा करताय म्हणून मग हाच कार्य करता बरं रस्त्यात त्यावे तेव्हा पण ते हल्ला करतो आज तो निरळ त्या ठिकाणी हल्ला करतो आणि या कार्य करता पगारी कार्य करते करून आम्हाला त्याच्याशी काही घेणं देणं नाहीये आम्ही काय ते शिंदे गट हा तो त्यांचा विषय पण आम्हाला फक्त एवढं आहे की आम्हाला अशी बदनामी करण्याचं काही कारण नाहीये त्यांनी आमच्यावर आरोप केलाय की बाबा ही था क्लिप ठाकरे गटाने व्हायरल केली आणि मला बदनाम करण्याचा जो काही डाव आखलेला आहे आम्हाला असे डाव काय आखायची गरज नाहीये आम्ही आमच्या पद्धतीने कामाला लागलेलो ला आहोत थोडक्यात आत एकंदरीत आता असं दिसायला लागलंय की आता शिंदे गटाला ठाकरे गटाची भीती वाटायला लागलेली आहे आणि म्हणून त्याने ठाकरे गटावर आता आरोप करण्याचा जो काही प्रयत्न चालू केलेला आहे हा धांदा खोटा आहे आम्हाला असल्या तुमचेच कार्यकर्ते आणमारी करणार आम्ही तुमची बदनामी करणार आहे असलं आम्हाला गटाला काही आवश्यकता नाही पहिल्यांदा त्यांनी ठाकरे गटावर था गटा आरोप करताना आमदारांनी एक नक्कीच डोक्यात घ्यायला पाहिजे होतं की तुम्ही ठाकरे गट म्हणून या मतदारसंघाचे आमदार झालेला शिंदे गट म्हणून नाही तर तुम्हाला आता येणाऱ्या काळात आम्ही दाखवून देणार आहोत की तुम्ही ठाकरे गट म्हणून निवडून येऊ शकता का गट म्हणून निवडून येऊ शकता येणाऱ्या आता एक महिना दोन महिन्याचा कालावधी उरलेला आहे त्याच्यामुळे आम्हाला काय शिंदे गटाला बदनाम करण्याची काय आवश्यकता हो नाही आम्ही आमच्या ताकदीने आमच्या आम्ही राजकारण करत आहोत जनतेच्या विश्वासाला आम्ही पात्र आहोत हे येणाऱ्या निवडणुकीत आम्ही दाखवून देणार आहोत तुम्ही जो आता त्यांच्यावर त्यांनी जो दावा केला आहे म्हणजे खंडन करताय त्यांच्या आरोपांचं की तुम्ही बदनामी करताय असं तर तुम्ही देखील जो दावा केलाय तो बॉडीगार्ड असल्याचा असल्याचा दावा केला आहे म्हणजे मग दावा नेमका कोणाचा करा तुमचा दावा करा ते की ते म्हणतात की आमची बदनामी आम्ही आम्ही दावा वगैरे करायची आवश्यकता नाहीये ते तुम्हाला सगळ्यांना आता मागच्या जे काय गुन्हे जसं आता यांनी सांगितलं की प्रसाद सावंतला मारहाण करण्यामध्ये देखील ते अग्रेसर होतेच त्या गुन्ह्यातील आरोपी आहेत ते त्याच्यामुळे ते बॉडीगार्ड आहेत की नाही जनतेला आहे मग हे सगळे पगारी बॉडीगार्ड असे अख्ख्या मतदारसंघामध्ये आहेत ते आणि कुठेतरी दहशत माजवण्याचा काम करता येत ते तर ते आम्ही काय सांगण्याची गरज नाही बॉडीगार्ड आहे की नाही ते सगळ्यांना माहिती म्हणजे ते आमदार होण्याआवापासूनचा विषय आमदारांनी सांगितलं त्यांचे त्यांनी जी बाईट दिली त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की ज्याला मारलंय तो सुद्धा माझा कार्यकर्ता आहे आणि मारणाराही माझा कार्यकर्ता आहे तर मग याच्यामध्ये ठाकरे गटाचा संबंध येतोच कुठून तुम्हाला बदनाम करण्याचा आमदारांचं एकच धोरण असतं खोटं बोलायचं परंतु रेटून बोलायचं आम्ही त्यांना चांगले जाणतो म्हणून आम्ही त्यांना या या मतदारसंघामध्ये जी काही धडपशाही चाललेली आहे असे पगारी गुंड ठेवून ते येणाऱ्या निवडणुकीमध्ये जनता त्यांना त्याचं उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही याची आम्हाला खात्री आहे